अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तसेच संघटनेचा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच मोठा निर्णय. तर काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षे आहे. त्यांना निवृत्तीनंतर दरमहा तीन हजार रुपयांपर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी तीन मार्चला राज्यातील सुमारे एक लाख अंगणवाडी सेविका, मदतनीस व महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात पाचशे त्रेसष्ट प्रकल्प असून त्याअंतर्गत केंद्राच्या साठ टक्के तर राज्याच्या चाळीस टक्के निधीतून त्यांचे मानधन दिले जाते. आता शासन निर्णयानुसार सेविकेंचे मानधन दहा हजार रुपयांवरून तेरा हजार रुपये तर मदतनीस कर्मचाऱ्यांचे मानधन साडेपाच हजारांवरून साडेसात हजारापर्यंत आले आहे. अकरा ते वीस वर्षे सेवा झालेल्यांना तीन टक्के, वीस ते तीस वर्षे सेवा केलेल्यांना चार टक्के तर तीस वर्षे सेवा झालेल्यांना सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना पाच टक्के मानधन वाढविले आहे. ही मानधनवाढ सरसकट नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. चिमुकल्यांना शाळेची गोडी लावण्यासाठी व त्यांच्या आरोग्यासाठी झटणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सध्या एक लाख रुपये मिळतात. त्यातून त्यांच्या वृद्धापकाळातील अडचणी सुटणार नसल्याने निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची मागणी आहे. त्यावर सरकार अर्थसंकल्पात तरतूद करणार का, याकडे सव्वा दोन लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन ही आवश्यकच. निवृत्तीनंतर अंगणवाडी सेविकांना सध्या एकरकमी लाभाअंतर्गत एक लाख रुपये मिळतात तर मदतनीस कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. पण पासष्ट वर्षानंतर निवृत्त झाल्यावर मिळणारी रक्कम खूपच कमी आहे. त्याऐवजी आता त्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू करण्याची आमची मागणी आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना.